आणि राजकीय वर्तुळातून बातमी आहे, देवेंद्र फडणवीसांकडून मोदींची भेट. तर नवी दिल्लीत मोदी आणि फडणवीसांमध्ये बैठक झाल्याचं समजतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींना शिवरायांची मूर्ती भेट दिल्याचं फडणवीसांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. Eknath Shinde नाराज नसल्याचंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेचे मंत्री कोण असतील हे शिंदेच ठरवतील असंही फडणवीस म्हणाले. तर परभणीतील हिंसा अयोग्यच असल्याचं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. Devendra Fadnavis सध्या दिल्लीत आहेत. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येते. बैठकांवर बैठका घेतल्या जात आहेत, कारण हिवाळी अधिवेशन सोळा तारखेला आहे आणि सोळा तारखेच्या अगोदरच मंत्रिमंडळ विस्तार होणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी लगबग सुरू झाली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही मोदीजींना याकरता दिली की दोन हजार चौदा साली त्यांनी त्यांच्या प्रचाराची सुरुवात ही रायगडावर येऊन छत्रपतींना नमन करून केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड श्रद्धा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गानेच चालण्याचा प्रयत्न ते नेहमी करतात, म्हणूनच मी त्यांना ती मूर्ती दिली. ते परभणीमध्ये जे काही घडलं, खरं म्हणजे एकतर संविधानाच्या संदर्भात माथेफिरू व्यक्तींनी जी काही त्या ठिकाणी कारवाई केली त्याचा तर निषेधच केला पाहिजे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की तो व्यक्ती माथेफिरू आहे, एक प्रकारे ज्याला आपण ज्याच्यावर मनोरुग्ण म्हणतो अशा प्रकारचा मनोरुग्ण आहे आणि त्याला लगेच अटक झाली.